तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला निवसा. काळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, देऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा.
माहेरची मंगळाबाई लई माझी गुणाची, माहेरची मंगळाबाई लई माझी गुणाची, धार देते दुधाची. आता आणि कोण आलं? तुम्ही होय? या बसा. कशा पायी येणं केलं? हा, आमच्या ह्यांचं प्रवचन. हवं तुम्ही बी म्हणा, प्रवचन करून या, जोडून या धन, उत्तम व्यवहार कशाचे धन. धन म्हणजे काय ठाव आहे का? इटल इटल म्हणजे धन. म्हण उत्तम व्यवहार कशाचे धन. हो, कसला आला व्यवहार? व्यवहार कशा संग खात्यात ते तरी ठाव आहे का? त्या इटला पायी माझ्या संसाराचं समद वाटुळ झालं आणि तुम्ही बी त्यांच्या नादाला लागला. काय म्हणावं काय तुम्हासनी? तुम्हाला सांगते, ते शिवाजी राजो लई गुणाचं बघा. त्यांनी आमच्यासाठी काय काय धाडलं होतं. माझ्यासाठी साडी, चोळी, दागिनं, पोरासनी कापड, मिठाई, काय काय म्हणून सांगू. पण आमच्या नशिबासच लागत नाही. समद परत पाठविलं बघा. त्या इटला पायी येडं झाल्यानं घराकडे लक्ष नाही. त्यानं पुरता नादी लावलाय बघा. अहो, हात होत तवा देवळात नेऊन भजन करून घेत होता. कुठल्या जन्मीचं ऋण होतंय ते फेडून घेतोय या जन्मी. पण आता दूर डोंगरावर नेऊन भजन करून घेतोय. भाकर तुकडा खाता खाणार समद विसरलं बघा. म्या जातो की भाकर घेऊन दूर डोंगरावर. अव काट्या कुट्यात ना जाताना पायात काटा घुसला काय तो नाटक्या इटल येतो की काटा काढाया. हाक्षी गोड वाटतंय बघा. पण मला त्या काळ्याचं तोंड सुधीक बघायचं नाही.
म्हणून तुम्हाला सांगते, अहो हात बघितलं तरी बी तोच दिसतो, तत बघितलं तरी बी तोच दिसतो, समोर बघितलं तरी बी तोच दिसतो.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.